सोनारपाडा 50-50 यांचा बागड देखील बिंदोरचे गुलालचा मानकरी, आपलं पुन्हा एकदा अभिनंदन. गाडी सुटते बघा बिंदोरची. कोण होतोय बिंदोरचा मानकरी? गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या आणि लढत चालू झाली. जिगरबाज बैल तो बसणारा मर्दानी जॉकी आहे. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. तिकडे महबूब आहे, इकडे लक्ष आहे.
बघा कशी गाडी पोहते.
लढत लढत झाली.
ही शरद पंचांनी पेंडिंग ठेवलेली.
आणि आताची शरद पेंडिंग आहे बघा. आणि अंबिका माता प्रसन्न राजाराम धर्मा मसने आंबोड यांचा नवीन खरेदी सोन्या आजच्या मैदानात बिंदोरच्या गुलालचा मानकरी. त्याच्यासोबत पाहिला दक्षित नयन थळी उरंग करंजा यांचा भोळा विजय आल्याबद्दल त्यांच्याकडून 300 रुपयाचा इनाम, त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन.
आणि बघा बिंजोरच्या गुलालाचे मानकरी गावदेव प्रसन्न कुमार रिया रिया जय शेठ पाटील सोनारपाडा 50-50, तसे आमचे विजय शेठ पाटील सोनारपाडा हे बिंजोरच्या गुलालाचे मानकरी आणि आमचे देसलेकर देखील बिंजोरच्या गुलालाचे मानकरी 500 देणार.
आणि किरण शेठ मांजरे नसरापूर आणि श्रावणी सूरज पाडेकर हे देखील बिंदोरच्या गुलालचे मानकरी दिलं तर 100 रुपयाचं बक्षीस, त्यांचं अभिनंदन.
परत बिंजोरची गाडी येते बघा.
स्वप्नील बगरे निकाल बघ.
झालं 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 झालं, चालू झालंय.
हा पेंडिंगचा निकाल आमच्यापर्यंत आलेला आहे. पंचांनी बघून पेंडिंगचा निकाल उजवी साईड घोषित केले. धन्यवाद. सुंदर गाडी पाहिले बिंदोरचे गुलालचे मानकरे राधे एंटरप्राइजेस दीपक शेठ पटेल शिरले उरण. सुंदर गाडी पाहिले महबूब पाहला, महबूब सोबत पाहला मेहरबान.
घरचा साथ पाला मैदानाच्या आतमध्ये, उजवीला पाला मैदानाच्या आतमध्ये आदत किंग मेहरबान पाला आणि मेहरबान सोबत पाला महबूब बिंजोरच्या गुलालाचा मानकरी. अभिनंदन.